आरक्षण देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावी लागेल, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. छत्रपती संभाजीनगर येथे काहीच काम होत नसून उद्या उपचार अंतरवाली सराटीमध्ये घेणार आहे, असे मनोज जरांगे म्हणाले. ही फक्त मराठा समाजाला घुमवाघुमवी आहे. या दोघांनी मिळून आरक्षण द्यायला हवे. आरक्षण द्यायला काहीच लागत नाही, मनात असेल तर काहीही करता येते, मनात असेल तर देता येईल. लाईव्ह बैठक घेण्यापेक्षा डोंगरावर जाऊन मोठ्याने बोला आणि लाईव्ह करा. यांच्या नेहमी भेटी होतात, मात्र आरक्षणासाठी ते बोलत नाहीत. सत्तर वर्षापासून सगळे मराठ्यांना वेड्यात काढत आहेत. लोकांच्या मनात अशी खदखद आहे. लोकांना समजते की आपल्याला कोण उल्लू बनवत आहे. विरोधक आणि सत्ताधारी हे उल्लू बनवत आहेत. न्याय मिळवून द्यायचा असेल तर एकत्रित यावे. आमचा जीव आरक्षणात, यांचा जीव खुर्चीत आहे. आरक्षण मिळू नाही दिलं तर आम्ही सत्ता येऊ देणार नाही. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावी लागेल, असे मनोज जरांगे म्हणाले.
झाली हे गैरसमज पसरायला लागलेत, काय ऐकायचं नाही ह्या नेत्याचं. समाज हुशार आहे.
पण आता घोषणाबाजी एक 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 एकच फक्त एक
पण छगन भुजबळांनी जी शरद पवारांकडे मागणी केली तीच विचारणा काल शरद पवारांनी केली, असं झालंय.
हम्म
छगन भुजबळांनी जी मागणी शरद पवारांकडे केली होती तीच विचारणा काल शरद पवारांनी केली आहे.
हे हे सगळं चालू पण आहे समाजाला येड्यात काढायसाठी, पण समाज लय हुशार आहे, समाजाला माहिती आहे. सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत, सगळ्या चर्चा ओपन झाल्यात. काय आश्वासनं सरकारनं आम्हाला दिलेत हे मराठ्याला माहिती आहे. हे आमच्यात गैरसमज पसरविते, पण मराठ्यात कवाच जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी
आता घोषणाबाजी करतात रामा हॉटेलला, शरद पवार जिथे मिटिंग आहे तिथे.
नाही. जे जे काय माहीत नाही त्याच्यावर नाही बोलायचं.
अ, पाटील.
चला, कोणालाच नाही म्हणत हो, हे दोन्ही सारखेच येत, पण माझा समाज हुशार आहे. विरोधीत असला सत्ताधारीत असला यांना गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं नाही. आणि मराठा समाज माझा हुशार आहे. लाईव्ह चर्चा आहेत, त्यांना माहिती आहे, व्यासपीठावर चर्चा केलेली. सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही. स्वतःच्या जातीच्या आणि मुलाच्या बाजूनं लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे, राईट, त्यात काय बदल नाही. दिला आम्हाला तर ठीक, नाही दिलं तर पाडायचे का उभा करायचे. मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेले. धन्यवाद.